नमस्कार मॅडम, माझं नाव सारिका बांगर.
नमस्कार.
आपलं एज्युकेशन काउन्सिलिंग करतो आपण मुलांसाठी, जेणेकरून मुलांचे पर्सेंटेज वाढतील, गुणवत्ता वाढेल मुलांची आणि त्याच्यामुळे मुलांच्या म्हणजे बोलतात ना, बौद्धिक पण विकास होईल आणि शारीरिक पण विकास.
समजलं.
जसं की आपल्या मुलांना आपण स्कूलला पाठवतो, त्याच्यानंतर आपल्या ट्युशनला पाठवतो, त्याच्यामध्ये काय होतं, मुलांचा टाईम कन्झ्युम होतो.
स्कूलला पाठव. बरोबर.
तर याच्यामधून आपल्याला काय करायचं, मुलांना टाईम फ्री करायचं आहे आणि मुलांना बेसिकली म्हणजे यांच्या ज्या ॲक्टिव्हिटी आहे, फिजिकल ॲक्टिव्हिटी, त्या करायला द्यायच्या मुलांना आपण.
समज
तर त्या जास्तीत जास्त मुलांना आहे ना याच्यामधून स्ट्रेसमधून बाहेर काढतील आणि मुलांना आनंदाने एन्जॉयबल स्टडी करता येईल असे आपले डिजिटल प्लस फिजिकल एज्युकेशन आहे. याच्यामध्ये मुलांना आहे ना क्यू आर कोड दिलेले आहेत प्रत्येक चॅप्टरसाठी. त्या चॅप्टर गेल्यानंतर पूर्ण टीचर्स एक्सप्लेन करणार समोर येऊन, बरोबर.
समज बरोबर.
जसं की आपण एखादा मूवी बघितला तर तो विसरू नाही शकत, तसं आपला अभ्यासक्रम आहे. त्याच्यानंतर धडे प्रश्नांची उत्तरं आहे, त्या प्रश्नांच्या उत्तरामध्ये पूर्ण धडा एक कवर केलेला आहे. जसं की आपल्या प्रत्येक धड्याच्या खाली, चॅप्टरच्या खाली दहा ते बाराच असतात प्रश्नांची उत्तरं.
समजलं.
आपल्याकडे वीस ते पंचवीस प्रश्न उत्तरं कवर केले, म्हणजे पूर्ण चॅप्टर, हो पूर्ण चॅप्टर तुमचं कवर केलेलं आहे त्याच्यामध्ये, जेणेकरून मुलांचा डाऊटच कुठला राहिला नाही पाहिजे.
वीस ते पंचवीस. अच्छा.
आणि एक्झामच्या आदल्या दिवशी तर मुलं अशा प्रकारचा अभ्यासक्रम करून गेले, ते इझिली आउट ऑफ मार्क्स काढूनच केलेले आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे सराव परीक्षा. सराव परीक्षाने काय होतं, मुलांचं असेसमेंट टेस्टने मुलांचं किती अभ्यासक्रम झालेला आहे घरामध्ये बसून, बरोबर. तो चॅप्टर खरंच किती केलं आहे की नाही, त्यांनी किती त्यांचे क्वेश्चन आन्सर्स केलेले आहेत अटेम्प्ट, आणि किती वेळा तो क्यू आर कोड स्कॅन केला आहे, याचं आपल्याला लक्षात येईल की मुलांनी किती इंटरेस्टिंगली तो अभ्यास केला आहे, जेणेकरून त्यांचा असेसमेंट टेस्ट याच्यामध्ये काय होईल, असेसमेंट टेस्टमध्ये त्यांचे आउट ऑफ मार्क्स येतील, बरोबर.
बरोबर. बरोबर.
तर आपल्याला काय करायचं, रिव्हिजन करायचं मुलांचं. आणि मुलांना जेव्हा एकवीस दिवस या अभ्यासक्रमामध्ये सवय होईल, बावीसाव्या दिवशी मुलं स्वतःच अभ्यास करायला घेतील.
हं, हं.
आणि आपल्याकडे क्यूज ठेवले सॅटर्डे संडे मुलांसाठी fastest finger M C Qs type, त्याच्यामध्ये मुलांना आपण अवॉर्ड रिवॉर्ड दिलेले आहेत, म्हणजे मुलांना काही बक्षिसं ठेवलेली आहेत.
मग हे ऑनलाईन ऑनलाईन होणार हे सर ऑनलाईन.
हो, हे सगळं ऑनलाईन आहे. त्यामध्ये टीचर्स येतात आणि त्यांना आपल्या नोटिफिकेशन देतात आपल्या मोबाईलला आधीच की तुमचा हा चॅप्टर येणार आहे बाळा, करून ठेव, मग तुला त्याच्यामध्ये काही अवॉर्ड रिवॉर्ड बक्षिसं वगैरे ठेवलेली आहे.
समजलं.
तर एकशे पंच्याहत्तर ते चाळीस रुपयापर्यंत बक्षिसं ठेवलेली आहे मुलांना.
बस.
मग मुलगा जरी शेवटी जरी आला तर त्याची काय होणार, क्युरिओसिटी वाढणार आहे बाबा की मी प्राईज मिळवले काहीतरी.
समजलं.
तर त्या उद्देश yes yes right right exactly madam, exactly.
हां, प्राईजच्या ह्याने ते अभ्यासात पण मन लावणार आणि अभ्यास हे एका ओढीने करणार.
तर त्या ओढीने काय करतात मुलं, स्वतःचा अभ्यास जास्तीत जास्त करायला बघतात आणि मग ते इझिली आउट ऑफ मार्क्स काढतात.
बरोबर. समजलं.
म्हणजे ढतला ढ विद्यार्थी पण आपल्याकडे चांगले स्कोर आणू शकतो आणि जो हुशार विद्यार्थी आहे तो पण याच्यामध्ये रस दाखवतो, कारण की यांना याच्यामध्ये
बक्षिसाला आवडीने पुढे जायचा प्रयत्न करतो.
समजलं.
सबस्टिट्यूट आहे ट्युशनचं. ट्युशनला मुलं जातात तरी त्यांचं पर्सेंटेज काय होतं, वाढत नाही.
हं, हं, हं.
पूर्वी पण चार ते पाचच विद्यार्थी यायचे फर्स्ट क्लासमध्ये आणि आता पण तेच होते.
समजलं.
मग त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये कसं परिवर्तन व्हावं त्यासाठी आपले जे एम डी आहेत निलेश खेडेकर, त्यांना मी मनापासून धन्यवाद मानते, कारण की मुलांसाठी त्यांनी हा प्लॅटफॉर्म काढलेला आहे आणि प्रत्येक घरामध्ये हे घरोघरी एज्युकेशन आपण गरजेचं आहे.
परिवर्तन. घरोघरी पोचणं गरजेचं आहे, पोचतं हे खूप चांगलं आहे.
हां, आणि हे असे क्वालिटी ऑफ एज्युकेशन प्रत्येक घरामध्ये गेलो. N E T J E टीचे जे टीचर स्वतः येऊन पूर्ण मुलांचा सिलेबस कवर करतात, टेस्ट वगैरे सगळं कवर करतात आणि हे सगळं कॉम्प्लिमेंटरी ठेवलं आहे कंपनीचा.
आणि अभ्यासाबरोबर तुम्ही जर मगाशी बोललात ना, हे आपलं गीता, हे त्याचं भगवद्गीता,
भगवद्गीता, भगवद्गीतामध्ये काय आपले संस्कार आहे, म्हणजे हे सगळं आपलं मॅन्युअल आहे आपल्या जीवनाचं.
मग ते सुद्धा ह्या अभ्यासक्रमाबरोबर शिकवलं जातं.
नाही, या अभ्यासक्रमाबरोबर नाही, ते तुम्हाला वेगळं घ्यावं लागेल.
मग
भगवद्गीतामध्ये तुम्हाला जर रस असेल, ठीक आहे.
समजलं. म्हणजे एखाद्या मुलाला रस असेल त्यात तर
श्रीकृष्णाने हां श्रीकृष्णाने अर्जुनाला दिलेला उपदेश आहे भगवद्गीतेमध्ये.
समजलं.
भगवद्गीता ही कुठल्याही जाती धर्माची नाही हे आपल्याला माहिती आहे, पण लोकांनी काय केले, त्याचा उपयोग गीतेमध्ये हात ठेवण्यासाठी फक्त केला आणि माथा टेकण्यासाठी.
नाही नाही नाही. आणि मुलांना तर गरजच आहे ह्या गोष्टींची, गोष्टींची
पण मुलांना प्रत्येक घरामध्ये, येस मॅडम बरोबर, प्रत्येक घरामध्ये आहे ना भगवद्गीता आपली पोहोचली पाहिजे. आपल्याकडे कुठल्याही जाती धर्माचे लोक आहेत भगवद्गीता वाचतात असं नाही, सगळ्या लोकांना गरजेचं, प्रत्येक घरात भगवद्गीता पाहिजे.
पोचली पाहिजे. नाही नाही नाही. आणि मुलांना लहानपणापासून ओढ लागणं हे तर गरजेचंच आहे, गरजेचंच आहे.
ओढ लागणं गरजेचं आणि संस्कार महत्त्वाचे आहेत.
संस्कार.
अभ्यास तर आपण कुठल्याही फॉर्ममध्ये देऊ शकतो, पण संस्कार जे आहेत ना मुलांना मुलांना ते रुजवणं खूप इम्पॉर्टंट आहे. याचा शोध लाग लागला ना तेव्हा त्यांना पूर्ण सगळ्या संशोधनामधून त्यांना निलेश खेडेकर आहेत ना आमचे एम डी एम डी आहेत आपले कंपनीचे, हां सी एम डी, त्यांनी ट्वेंटी सिक्स एजमध्ये याचा लॉन्चिंग केलं आहे कंपनीचं.
निलेश खेडेकर कोण आहे? एम डी. समजलं समजलं. लॉन्चिंग.
तर त्यांना लक्षात आलं की भगवद्गीता पण इम्पॉर्टंट आहे, कारण की संस्कार देणं इम्पॉर्टंट आहे. संस्कारांचा भाग आला तेव्हा भगवद्गीता भगवद्गीता समोर आली.
बरोबर, संस्कार तर होणं गरजेचंच आहे.
मग ही पाचशे वर्षापूर्वी जी भगवद्गीता लॉन्च केली श्रीकृष्णांनी बनवलेली, तो अर्जुनाला दिलेला उपदेश आहे श्रीकृष्णांनी, आणि त्याच्यामधून घरोघरी संस्कार घडतात आपल्या, ते खूप गरजेचे.
उपदेश आहे, बरोबर. तसं आणि लहानपणापासून मुलांना गरज आहे हे घडविण्याचं.
हो, आपण बोलतो की रोपटं जर चांगलं त्याला खतपाणी घातलं तर ते मोठं होऊन विशाल वृक्ष बनतं.
शिवाजी महाराजांना जिजाबाईने लहानपणापासून वळण लावलं, म्हणूनच शिवाजी शिवाजी
येस, जिजाबाई, येस बरोबर. त्यांनी चार वाजता उठून त्यांचे पराक्रम म्हणजे पराक्रमी बनवलेलं, लाठी काठी तलवारी कशा चालायच्या, हत्यारांचं, हो
मग सर्व आईने शिक्षण दिलं. आणि आज आईचं कर्तव्य काय आहे? मुलांवरती जास्तीत जास्त लक्ष देणं आणि मुलांना चांगले संस्कार देणं हे गरजेचं आहे.
मुलांना हो चांगले संस्कार देणं, मुलांना चांगल्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व केलं.
खरोखर खूप चांगलं करताय तुम्ही मॅडम. आणि हे तुमचं परमार्थातनं हा ते
आणि परमार्थ, परमार्थातनं आपलं स्वार्थ, जे आपण दुसऱ्यांना बिझनेसच्या पण ऑपॉर्च्युनिटी देतोय.
बिझनेस
मुलांचं क कर्तव्य तर म्हणजे मुलांचं तर आपण घडवतोच आहे भवितव्य, पण याच्यात आपल्याला बिझनेस ऑपॉर्च्युनिटी मिळाली तर महिलांना आम्ही घरोघरी जाऊन ही जॉबची पण संधी देतो, म्हणजे बिझनेसची ऑपॉर्च्युनिटी देतो.
घडवतो. समजलं.
त्यांच्या मुलांबरोबर त्यांचं पण आयुष्य घडावं. प्रत्येक पॅरेंट्सला गरज आहे. प्रत्येक घरामध्ये आज महागाई वाढत चालली, त्याच्यामुळे प्रत्येक घरामध्ये या गोष्टीची गरज आहे.
महागाई वाढत चाललेली गरज आहे, गरज आहे.
आणि हे जर घराघरामध्ये गेलं
तर खूप चांगली गोष्ट आहे आणि खूप चांगलं काम तुम्ही करत आहात.
संस्कार पण घडतील.
खरंच खरंच मॅडम धन्यवाद त्याबद्दल.
Thank you, नमस्कार.
हे ऑफिस कुठे आहे तुमचं?
आपलं ऑफिस मेन हेड ऑफिस आपलं पुण्यामध्ये आहे आणि आमचं जे ऑफिस आहे ते नेरूळला आहे, नेरूळ आणि खारघरमध्ये.
पुण्यामध्ये.
तुम्ही तिकडे येऊन व्हिजिट करू शकता.
नेरूळ.
आणि आपला बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
समजलं. तुमचा नंबर टाकून ठेवा. कोणाला म्हणजे जर मुलांना चांगलं वळण लावायचं असेल, आता हा व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकणार आहे, कोणाला जर हे असेल तर मग संपर्क करतील.
हो, मी माझा कॉन्टॅक्ट नंबर शेअर करते.
तुमचा हां
जास्तीत जास्त लोकांना आपलं एज्युकेशन मिळावं, क्वालिटी ऑफ एज्युकेशन, आणि त्यांच्या पॅरेंट्सना पण याच्यातनं चांगलं म्हणजे मार्गदर्शन मिळेल असं.
नंबर.
हं. माझा नंबर आहे mobile number double nine six seven zero two three one three eight.
चालेल.
Sarika Bangare माझं नाव.
तुमचं नाव?
हो, मी खारघरमधून बिलॉंग करते, खारघर नवी मुंबई इथून. तर.